कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अपहरणानंतर गेली दोन वर्षे बेपत्ता असलेल्या चेंदवण नाईकनगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर यांना कुडाळमध्ये लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याने त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा मृतदेह सातार्डा सावंतवाडी येथील स्मशानभूमीत नेऊन तिथे तो जाळून त्याची विल्हेवाट लावण्यात आल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. विशेष म्हणजे या सर्व प्रकारात राजकीय पक्षाशी संबंधित असलेल्या एकासह चौघांचा समावेश असल्याचे स्पष्ट झाले. केवळ कुडाळ तालुकाच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हादरला आहे. अतिशय थंडपणे करण्यात आलेल्या या प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या दोन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या चेंदवण नाईकनगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर यांना त्यांच्या घरातून जबरदस्तीनं उचलून आणून कारमध्ये घालून अपहरण करून कुडाळमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर त्यांना त्याच दिवशी दुपारी कुडाळमध्येच आरोपींच्या घरात लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे.
दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर राहणार चेंदवण या युवकाचा चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निवली निवती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता तीनशे कलम तीनशे चौसष्ट आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक शिरसाट वय चव्वेचाळीस राहणार कुडाळ, गणेश कृष्णा नाव नार्वेकर राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर राहणार सातार्डा, अमोल शिरसाट राहणार ता राहणार कुडाळ या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि ती चारही आरोपींना तेरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातार्डा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळू जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन, एकशे वीस ब आणि दोनशे एक असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड करीत आहेत. Thank you. यामध्ये जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च दोन हजार तेवीसची आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये त्याचा जो गुढीपाडवाच्या जवळपास दहा पंधरा दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कुडाळमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता.